गळी सोन्याचा ऐवज नथ सोन्याची नाकात, गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात. माझी गौराई आई उठून दिसते लाखात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. साडी जरीची नेसली, चोळी खडीची घातली, माथी मुकुट चमकतो, गौराई मखरात बसली. आदि माया आदि शक्ती नांदे भक्तांच्या घरात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. रूप तेज तिची मूर्ती ठेवे छाया भक्तावरती, तिच्या आशीर्वादाने सारी नटली या धरती. डुल डुल ते कानात कुंकू भरल भांगात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. किती करावं कौतुक माझ्या गौराई आईचं, माझ्या मुखात रे बघ उत्तम शब्द नाहीत. सूर्यफूल हे डुलत या बघ सुगीच्या पिकात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात. गळी सोन्याचा ऐवज नथ मोत्याची नाकात, माझी गौराई आई उठून दिसते लाखात.